तासगावमध्ये पैगंबर जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय उर्दू वक्तृत्व स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक सेनेच्या वतीने पैगंबर जयंतीनिमित्त तासगाव येथे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार रोहितदादा पाटील प्रमुख उपस्थित होते, तर बक्षीस वितरण सोहळ्यास आमदार इद्रिस नायकवडी, शिक्षक बँकेचे चेअरमन संतोष जगताप, अविनाश गुरव सर, शब्बीर तांबोळी सर, शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष मुस्ताक पटेल, जिल्हाध्यक्ष अशरफ मोमीन आणि जिल्हा सचिव मंजूर पटेल उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व उर्दू शाळातील अनेक शिक्षक शिक्षिका या कार्यक्रमाला हजर होत्या. यावेळी राज्याध्यक्ष मुस्ताक पटेल यांनी उर्दू शिक्षणाचा दर्जा व शिक्षकांच्या व्यथा मांडल्या. त्यावर आमदार रोहित पाटील यांनी विधानसभेत उर्दू शिक्षणाच्या दर्जावाढीसाठी 100% प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. तर आमदार इद्रिस नायकवडी यांनी उर्दू शिक्षणासाठी निधी खेचून आणण्याचे आणि शिक्षकांच्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. या वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यातील 80हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्पर्धेत खाजगी अनुदानित शाळा व जिल्हा परिषद शाळांच्या लहान व मोठ्या गटामध्ये प्रत्येकी स्पर्धा घेण्यात आल्या. विजेत्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पदक देऊन सन्मानित करण्यात आले. विजेते विद्यार्थी: मिरजेतील चांद उर्दू स्कूलच्या विद्यार्थिनी हुमेरा मुश्रीफ हिने लहान गटात प्रथम क्रमांक पटकावला. मोठ्या गटात मुईजा मुश्रीफ हिने तिसरा क्रमांक मिळवला. मोठ्या गटातील येमन पटेल हिला उत्तेजनार्थ पुरस्कार मिळाला. याशिवाय जिल्हा परिषद शाळांच्या लहान व मोठ्या गटात प्रत्येकी सहा सहा विजेते निवडण्यात आले, तर खाजगी अनुदानित शाळांच्या लहान गटात पाच व मोठ्या गटात सहा विजेते घोषित करण्यात आले. या सोहळ्यात शिक्षक सेनेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किस्मत पटेल, सरफराज पटेल, अंजुम तहसीलदार, समरीन बागवान, सुतार मॅडम, अब्दुल रजाक मुजावर, जुबेर शेख यांच्यासह संघटनेचे जिल्हा पदाधिकारी, महिला शिक्षक व शिक्षिका यांनी विशेष परिश्रम घेतले.